जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाला व्हिडिओ बनवला नव्हता. त्याचं कारण असं की मी माझ्या स्वतःच्या साधनेमध्ये व्यस्त असतो, व्यस्त होतो. त्या अनुषंगाने रेग्युलर व्हिडिओ मला बनवायला जमत नाही, परंतु त्यातले त्यात वेळात वेळ काढून मी अधूनमधून व्हिडिओ अपलोड करत असतो. तर रेग्युलर मी कधीही व्हिडिओ अपलोड करत नाही, तर हे लक्षात घ्या. कारण की बरेच जण व्हिडिओची बरेच दिवस झालं वाट पाहत होते, गुरुजींचा बरेच दिवस झाला व्हिडिओ आला नाही काय नाही, तर त्यांच्या विनंतीला मान देऊन आज व्हिडिओ मी बनवतोय. तर विषय काय घ्यावा, तर आज विषय घेऊया शक्ती उपासक किंवा कुठलाही देवतेचा उपासक, भक्त, साधक याचं आचरण कसं पाहिजे. महत्त्वाचा विषय. ज्या वेळेला तुम्ही कुठल्या गादी जात असताल, मी म्हणत नाही की माझ्याकडे या, कुठेही जावा तुम्ही, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. आणि माझं तर नेहमीच सांगत असतो मी की तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी जवळचाच एखादा तुम्ही गुरु शोधा. का शोधा म्हणत असतो मी, नेहमी का सांगत असतो की तुमच्या घराच्या जवळचाच एखादा गुरु शोधा. का सांगतो, कारण की तो तुम्हाला आडीनडीला वेळ प्रसंगी पूर्ण वेळ देऊ शकतो. जर तुम्हाला गुरु असाच तुमच्या उपयोगाचा आहे की जो तुम्हाला आडीनडीला तुम्हाला ओळखू शकेल. तुम्ही त्याच्याकडे गेल्यानंतर तो तुम्हाला ओळखू शकेल की तुम्ही कोण आहे. समजलं का? एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. जर तुम्ही गुरुकडे गेला आणि गुरुलाच माहिती नसेल मी याला दीक्षा दिली का नाही दिली, काय फलानं ढिमकानं, तर ते तुमच्यासाठी हानिकारक गोष्ट होऊ शकते. तुम्हाला ओळखतच नाही, तुमच्या दृष्टिकोनात त्याची किंमत, तुमची किंमत झिरो झाली ना, तो तुम्हाला ओळखत नाही तर असं नाही काय उपयोगीचं. तर मी नेहमी तर असा सल्ला देत असतो की तुम्ही गुरु असा शोधा की जो तुम्हाला ओळखत, बरं नाव नाही ओळखलं तुमचं तरी कमीत कमी त्याला कळलं की हा माझा शिष्य आहे, तुम्हाला बघितल्या बघितल्या, असं पण आहे मित्रांनो. तर या अनुषंगानं व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो की गुरु कसा असावा, गुरुची लक्षणं काय. तर मित्रांनो, गुरुची लक्षणं काय आहेत ही जर तुम्ही ग्रंथ जर उघडून बघितले, की तुमचा दासबोध ग्रंथ उघडून बघितला, एकनाथी भागवत उघडून बघितला, गीता उघडून बघितली, असे ग्रंथ जर गुरुचरित्र इत्यादी ग्रंथ जर उघडून बघितले तर गुरुची लक्षणं आहेत, लक्षात घ्या. ती लक्षणं बघा तुम्ही, पारखा आणि मग ते करा. कुठली बी गोष्ट पारखून केली पाहिजे. ह्या विचाराचा असं माझं सांगणं आहे तुम्हाला, म्हणजे माझं नाही, शास्त्रांचं सांगणं आहे. माझं सांगणं म्हणणं म्हणजे मी एवढा मोठा नाही. तर गुरु शांत असावा, गुरु उदार असावा, गुरु संयमी असावा, गुरु क्षमाशील असावा, ब्रह्मनिष्ठ असावा, निस्वार्थी असावा. ही गुरुची लक्षणं आहेत. अजून बरीच लक्षणं आहेत, पण मेन मेन ठळक ठळक लक्षणं मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो, गुरु जसा गुरु तसा चेला असं असतंय, लक्षात घ्या. तर तुम्ही तुमचं आचरण असं पाहिजे की गुरुला कलंकित करणारं आचरण नाही पाहिजे. मी माझ्या शिष्यांना नेहमी सांगत असतो की हे बघा शिष्यांनो, तुम्ही आईवरून कुणाला शिवी देऊ नका. का देऊ नका म्हणत असतो? दुर्गा सप्तशती सांगते हो, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मग तुम्ही एकीकडे देवीचे भक्त म्हणून घेणार आहे आणि तिकडून आयांवरून शिव्या देणार आहे लोकांना, तर ही अत्यंत दंडनीय गोष्ट आहे, निंदनीय गोष्ट आहे. ही ही गोष्ट तुम्ही एकदम विरोधाभासी गोष्ट आहे. एकीकडे तुम्ही शक्तीचे उपासक म्हणून वागणार आणि एकीकडून आईवरून शिव्या देणार. सप्तशती सांगते की सर्व आय सर्व माता ह्या जगदंबेचे स्वरूप आहे आणि तुम्ही आईवरून शिवी देणार, किती मोठा विरोधाभास होईल हा. तर मित्रांनो, माझ्या शिष्यांना मी तर नेहमी असं सांगत असतो आणि अजून माझे काही मित्र पण आहेत, बरेचसे माझे मित्र आहेत की जे गुरु आहेत, ते सुद्धा माझ्या विचारांनी त्यांना माझे विचार पटले, ते सुद्धा स्वतःच्या शिष्यांना ही गोष्ट सांगू इच्छितात जर माझ्या विचाराशी सहमत असतील तर. तर असं आहे. तर ही एक झाली गोष्ट. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट, आईवरनं शिवी नाही दिली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तुमच्या वाणीमधून साधना करत असताना ती तुमच्या साधनेची जी पवित्रता आहे तुमच्यात, ती काया वाच्यामध्ये पवित्र पाहिजे तुम्ही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ही. रोज आंघोळ केली पाहिजे. रोज आंघोळ करत नसतील आणि म्हणत असतील आम्ही साधक आहे, कसले साधक? साधकांनी रोज आंघोळ केली पाहिजे. आंतरशौच आणि बाह्य शौच असे दोन घटक आहेत. तर बाह्य शौच हे पाहिजेच, पण जर तुम्ही आजारी असताल, जर तुमचं काही काही अपरिहार्य कारण असेल, तुम्ही रेल्वेत असताल, नाही तुम्हाला आंघोळ करायला जमली, त्या टायमिंगला आंतरिक शौच तरी तुमच्यात पाहिजे. आंतरिक शौच कशाला म्हणलंय? तुमच्यामध्ये मत्सर नाही पाहिजे, तुमच्यामध्ये द्वेष नाही पाहिजे, सूड सूड भावनेने तुम्ही पेटलेला नसला पाहिजे, हे लक्षात घ्या. तुम्ही आंतरिक शुद्ध पवित्र पाहिजे. तुमचं अंतःकरण जर अनालिसिस जर केलं तर शांत, स्थिर, नाही का, स्थितप्रज्ञ तुम्ही पाहिजे, संयमी पाहिजे. तुम्ही जर बोलला तर काय म्हणते त्याला, माझा अमृताचे बोल कौतुके, माझा मराठाची बोल कौतुके अमृताशी पैजाशी ही जिंकी. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं, तुमचे बोल हे अमृतासारखे पाहिजेत. तुमच्या शब्दा शब्दातनं लक्षात घ्या, अमृत निथाळलं पाहिजे. म्हणजे अमृत म्हणजे काय? कारुण्य, क्षमा, दया, शांती, ज्ञान, वैराग्य हे तुमच्या वाणीतनं थांबून वाहिलं पाहिजे. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, नाही का? ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, लक्षात घ्या. मी नेहमी साधू संतांच्या विचारांनी आपण प्रभावित असतो आणि तेच विचार प्रसारित करण्याचा प्रयत्न करत असतो. मी दिखाव्याच्या विरोधात वागत असतो नेहमी, लक्षात घ्या. मी नेहमी सांगत असतो दिखाव्याला जगमकाटाला बोलू नका. का सांगत असतो? का सांगत असतो? त्याचं कारण आहे की हे कलियुग आहे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी खूण महत्वाची तुम्हाला सांगतो.
अपवित्र साधना करण्यापेक्षा पवित्र साधना केलेल्या चिरस्थायी टिकतात. प्रेत पिशाचं पूजून त्याचा काही उपयोग होत नाही. त्या गोष्टी वाईट आहेत हे मी नेहमी सांगत असतो. तर कधीही येडा, भूत प्रेत पिशाच, काही हाडळी प्रसन्न करण्याच्या नादाखाली बाबा काही लोक आता पाठीमागं काही असे पण साधक होते, कुठल्या तरी पिशाचिनीची सिद्धी करत होते, तर त्यांनी भरपूर काय काय कांड केलं आणि भयानक त्रास झालाय त्यांना, वाट लागली त्यांची. कशासाठी तुम्ही हे कुटाणा करताय? साधा सरळ सोपा रस्ता साधू संतांनी सांगितलेला सोडून वाया वायफट मार्गाने तुम्ही कुणाच्या नादाने गेला तर तुम्हाला लय परिणाम, तुम्हालाच नाही तुमच्या पिढीला सुद्धा बघावं लागू शकते. यात गंभीर गोष्टी आहेत ह्या, पण त्याचं कोणालाच गांभीर्य नाही. हेच मी सांगण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका ही तर वेळोवेळी मी सांगत असतो. का सांगत असतो की जेणेकरून आता पाठीमागे पण मी एक विषय घेतला होता, घेतला होता नाही घेतला असं नाही, पाठीमागे एक दोन विषय घेतलेत मी आणि ते विषय खरे आहेत. कारण की पुण्यामध्ये ते तसं मोठं कांड चालतं हिडन ॲपचं, तिथे सांगितलेलं आहे. तर अशा काही गोष्टी होऊ शकतात. तर त्या माध्यमातून सुद्धा सावध राहा हेच मी व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना वेळोवेळी सांगत आलेलो आहे. ह्याच्याबद्दल काही दुमत नाही आणि मला नाही वाटत मी काय चुकीचं सांगितलंय ती. माझा उद्देशच क्लिअर आहे की तुम्ही नामजप करा, साधना करा, इतरत्र बोंबलत हिंडायची काय आपल्याला गरज नाही. ठाईच बैसुनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. तुकाराम महाराजांनी सांगितल्याच प्रमाणे केलं तर सगळ्या गोष्टी ओके होणार आहेत. दुसऱ्या गोष्टी करायची काही जास्त गरज पडत नाही तशा वस्तूत, कारण की नामाचा महिमा कोण करी सीमा सांगितलेलं आहे ना साधू संतांनी. काय खोटं आहे का ती? खरंच आहे ती. कालीच्या नामात आणि दुर्गेच्या नामात तेवढा प्रभावच आहे. त्याने त्या प्रभावाने किती मोठं तंत्र नष्ट होतं, डेफिनेट होतं, ग्रहदशा बदलते, ग्रह अनुकूल होत्यात, प्रतिकूल फळ देत नाही, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. अजून एक विषय हा, आपला शत्रू कोण? आता उदाहरणार्थ समजा मला आता केस नाही, तर एखादा मला मला माणूस म्हणला की हा टाकला आहे, ठीक आहे, तर त्या बाबतीत तो माझा शत्रू आहे का? नाही, तो माझा शत्रू नाही. त्याने काय बघितलं, त्याच्या अकलीप्रमाणे त्याने बघितलं. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, त्या बाबतीत एक शास्त्रीय गोष्ट मी तुम्हाला सांगतो. एक वेळ काय चालतं, आता मी ती स्वतःची बरोबरी करत नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आधी क्लिअर करू इच्छितो की त्या पात्राची मी स्वतःशी बरोबरी करू शकत नाही की ज्या पात्राचं आता मी उदाहरण देणार आहे. एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एकदा जनक राजाला एक स्वप्न पडलं होतं. जनक राजाला स्वप्न पडलं होतं. स्वप्नामध्ये जनक राजा भिकारी होता आणि तो भीक मागून सुद्धा त्याला कोण भीक देत नव्हतं. एका ठिकाणी त्याला भीक मिळाली, पण तो खायला गेला, तिथं नदीचं पाणी आलं आणि नंतर पाण्यामध्ये त्याचं ते पीठ वाहून गेलं.
वाहून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी जनक राजाने एक सभा बोलावली. सभेमध्ये त्यांनी विचारलं की मला रात्री स्वप्न असं असं पडलं की मी भिकारी होतो, तर ती ती खरं आहे, आता मी जागृत अवस्थेत राजा ही खरं आहे, ह्या निर्णय करा. आता ही तर वस्तू क्लिअर आहे. ज्यावेळेला तुम्ही स्वप स्वप्न अवस्थेत ज्यावेळेला तुम्ही जाता त्यावेळेला जागृत अवस्थेचा पूर्ण विसर तुम्हाला पडतो, स्वप्न अवस्था हीच सत्य अवस्था असते तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही स्वप्नात आहे. त्याच पद्धतीने जागरूक अवस्थेत आल्यानंतर जागृत अवस्था तोपर्यंतच सत्य आहे की जोपर्यंत तुम्ही जागृत अवस्थेत आहे. तुम्ही एकदा स्वप्न अवस्थेत गेला तर ही जागृत अवस्था मिथ्या आहे, आणि एकदा स्वप्न अवस्थेत गेला तर जागृत अवस्था मिथ्या, आणि जागृत अवस्थेत आला तर स्वप्न अवस्था मिथ्या आहे. ते ह्यानी राजाने मोठा दरबार भरवला की सत्य काय ते सांगा. त्या टायमिंगला मोठे मोठे तत्वज्ञ तिथं फिलॉसॉफर उभे होते, पण ह्याचं काही निदान काय कोणाला करता येणार. तर राजाने सांगितलं, जनक राजाने, या सगळ्यांना जेलमध्ये टाका, त्यांना उत्तर देता येत नाही, हे कसले ज्ञानी नाही का. तर त्या ठिकाणी ज्ञानांची सभा बोलावली म्हणून अष्टावक्र ऋषी त्या ठिकाणी गेले. अष्टावक्र ऋषी हे आठ वर्षाचं बाळक होतं आणि सहा वर्षाचं असेल त्यांचं वय अंदाज, एवढं काय थोडंसं पुढं मागं होऊ शकतं, पण बालकच वय होतं, सहा ते आठ वर्ष त्यांचं रेंज असणार. आणि ते आठ ठिकाणी वाकडे होते म्हणून त्यांचं नाव अष्टावक्र होतं. तर ते तिथं गेले. तिथं गेल्यानंतर त्यांना बघून हे पूजा सगळे ते पंडित होते ते हसायला लागले, हे खे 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 खे. तर त्यांचं हसून झाल्यानंतर अष्टावक्रांनी सगळ्यांकडे बघितलं आणि ते सुद्धा मोठ्याने हसले आणि माघारी निघाले. माघारी निघाल्याच्या नंतर जनक लोक जनक राजा म्हणले, थांबा, तुम्ही काय इथं हसलाय ह्यांना? म्हणले ह्यांना विचारा हे का हसले तर का. तर जनक राजा म्हणले की तुमचं शरीर बघून ते हसले आणि मी पण म्हणले हे बघूनच हसलो, मला कळलं की इथं ज्ञानांची सभा आहे म्हणून मी इथं आलो होतो, नाही का. मग हे फक्त माझं शरीरच बघू शकतात, मग हे कसले फिलॉसॉफर आहेत, कसले तत्वज्ञ आहेत? म्हणजे त्यांनी काय सांगितलं की तुमची पात्रता तेवढंच तुम्ही बघू शकता. लक्षात घ्या, तुम्ही साधनेच्या मार्गामध्ये एखाद्याचं शरीर बघून, एखाद्याची आर्थिक परिस्थिती बघून, एखाद्याचं रूप बघून, रंग बघून, हे बघून तुम्ही त्याची पारख नाही करू शकत. ही लक्षण ही पारख हे हे पारखण्याच्या गोष्टी नाहीत. पारखण्याच्या गोष्टी काय आहेत? त्याची वाणी, त्याचे आचार, त्याचे विचार, ह्याच्यावरनं तुम्ही संतांची, साधकांची, सिद्धांची, त्या माध्यमातल्या भक्तांची, ज्ञान्यांची, ही जी ज्ञानी सिद्ध भक्त जे काय आहेत प्रकार त्याच्यामधले कॅटेगरी, ह्यांची लक्षणं ही आहेत. त्यांना पारखण्याची खुणा वेगळे आहेत. हा टकलाय, हा दात पडकाय, हा तिराळ आहे, हा आंधळा आहे, ह्याच्यावरनं पारख नाही होत. ह्याच्यावरनं पारख करणाऱ्याला काय म्हणजे पशुबुद्धी मानलं जातं त्याला. त्याला शास्त्रामध्ये काय म्हणले, पशुबुद्धी.
तर मित्रांनो, माझ्या भक्तांना म्हणजे माझ्या माध्यमातून जे साधना करतायत कालीमातेची आणि जे शिष्य आहेत माझे भक्ती करतायत त्यांना मी हे सांगू इच्छितो की कुणाचीही पारख तुम्ही त्याच्या रूपावरून, रंगावरून, वेशावरून करू नका. त्याची पारख तुम्ही करा त्याच्या वाणीवरून, त्याच्या विचारांवरून, त्याच्या दृष्टिकोनावरून. बाबा तो निर्मत्सरी आहे का, तो कोणाचा मत्सर करतोय का, तो कोणाचा द्वेष करतोय का, ह्याच्यावरून तुम्ही पारख करा. आंतरिक शत्रूंना पहिलं जिंका, लक्षात घ्या. हे मी व्हिडिओच्या माध्यमातून साधक वर्गाला सांगू इच्छितो की जे साधना करण्यात ज्यांना वाटतंय की ग्रोथ व्हावी आपली. मित्रांनो, बुरा जो देखन मैं चला बुरा ना मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा ना कोय. सगळ्यात वाईट जर बघायला आपण जर गेलो तर लक्षात घ्या, कुणीच मिळणार नाही वाईट. ज्यावेळेला आपण हृदयात बघू त्यावेळेला कळेल तुम्हाला आपल्यासारखं वाईट कोण नाही. आपल्यात काम करत लोभ मोह मद मत्सर तुडुंब भरलेले असताना आपण कोणाला वाईट म्हणणार? हा, हे महत्वाचं, ह्यालाच अध्यात्म म्हणायचं. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. तर सर्वप्रथम साधकाचं कर्तव्य आहे की स्वतःच्या शरीरातले विकार शोधून नष्ट करणे, हीच मेन साधना आहे, हेच अध्यात्म आहे. लक्षात घ्या की बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना, की ह्या ह्या देवाला नारळ फोडायचा, ह्या देवाला टावेल ठेवायचा आणि ह्या देवाला गांजा ठेवायचा, हे गोष्टी किरकोळ आहेत, लक्षात घ्या. काय काय बाबा ह्या देवाला त्रास होतो, मग ह्या देवाला नारळ ठेवा, ह्या देवाला लिंबू ठेवा, ह्या देवाला, यासाठी तुम्हाला ह्याला त्याला विचारायची काही गरजच नाही. तुम्ही जर नामस्मरण केलं तर ते ऑटोमॅटिकच तुमच्या देवता स्वप्नात येणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. काय हिंडायची गरज आहे कुठं? तुझे आहे तुझं पाशी तरी तू जागा सुटलाशी. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी लोकांना सांगू इच्छितो. हेच आपला उद्देश आहे. इतरत्र हिंडायची काही गरज नाही. तर तुमचं तुम्हालाच बऱ्याचशा गोष्टी कळून येतात, समजतात, साधनेच्या माध्यमातून कळतात. कशासाठी परावलंबी व्हायची गरज आहे तुम्हाला? काहीच परावलंबी व्हायची गरज नाही. कसं असते लक्षात घ्या, तुम्ही स्वावलंबी व्हावा ही कुणाची इच्छा नाहीये, लक्षात घ्या. बऱ्याच लोकांची इच्छा नसते की तुम्ही स्वावलंबी व्हावा, पण आपण सांगतो की तुम्ही स्वावलंबी व्हा. का सांगतो? कारण की माझा तो धंदा नाही, त्याचा मी धंदा केलेला नाही, म्हणून मी तुम्हाला सांगत असतो. जर मी धंदा करत असतो तर मी तुम्हाला सांगितलं असतं की ह्या मंत्राची दीक्षा देतो, दहा हजार रुपये मला जमा करा, एवढे एवढे पैसे घेऊन या, हे मंत्र घेऊन जा, असं मी केलं असतं. मंत्र मला येत नाही, मंत्र माझे पाठ नाहीत, माझे भरपूर मंत्र भरपूर स्तोत्र पाठ आहेत, परंतु मी कधी विकत नाही ते, त्यात धंदा करत नाही आपण. ते आपण देवीचं नामस्मरण करा, भक्ती करा, भजन करा, कीर्तन करा, ह्याच मार्गाने चालले. वारकरी संप्रदायाने तरी कधी धंदा केला का?
आज डंका वाजतो वारकरी संप्रदायाचा महाराष्ट्रात का वाजतो? त्यांनी पूर्ण समर्पण भावने निष्ठेने ते कार्य केलंय वारकरी संप्रदायाने, त्यांनी बाजार नाही केला. तर त्याच पद्धतीने शाक्त संप्रदायामध्ये देवीच्या भक्तीमध्ये सुद्धा असंच व्हावं ही माझी इच्छा आहे की लोकांना विनामूल्य देवीची भक्ती मिळावी आणि त्या माध्यमातून त्यांनी देवीशी जुडावं. इतरत्र जायची काही गरज नाही, इतरत्र हिंडण्याची काही गरज नाही, तुम्हाला वन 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 भटकण्याची काही गरज नाही. आणि हेच आपल्याला हवंय की तुम्ही देवीचं नामस्मरण करा आणि कुठल्या पद्धतीने करा, रामकृष्णांच्या पद्धतीने करा, विवेकानंदांच्या पद्धतीने करा, तोतापुरींच्या पद्धतीने करा, किनाराम बाबांच्या पद्धतीने करा. ह्यांचे चरित्र वाचा. एकनाथ महाराज सुद्धा देवीचे उपासक होते, एकवीरेची भक्ती करायची ते सुद्धा, त्या पद्धतीने तुम्ही भक्ती करा. ज्ञानेश्वर माऊलींच्या पद्धतीने भक्ती करा, नाही का, ह्या पद्धतीने करा. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तर आपण तर काय बिझनेस करण्याच्या दृष्टिकोनातून केलेला नाही. प्रतिस्पर्धी कुठं असतो मित्रांनो? बिझनेसमध्ये प्रतिस्पर्धी असतो. ह्यात कसलीच प्रतिस्पर्धा, देवीच्या भक्तीत कसली प्रतिस्पर्धा? तिथं प्रतिस्पर्धेचा काय विषय आहे? आपण व्यापारच करत नाही तर स्पर्धा कुठली? स्पर्धा नाहीच, काहीच स्पर्धा नाहीये, स्पर्धेचा काहीच विषय नाही. तर विषय हा आहे, लक्षात घ्या की मी स्वतः सुद्धा माझी निंदा नालस्ती करणाऱ्यांना क्षमा करतो. रोज रात्री झोपताना आपण काय करत असतो, हे जगदंबा जे कोण माझे शत्रू आहेत त्या सगळ्यांना मी क्षमा केले, शांतपणे. ही पण एक साधनाच आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेला तुम्ही झोपताल, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगतो, ज्यावेळेला तुम्ही जेवताल त्यावेळेला तर तुम्ही भावना केली की हा अन्न ही जी देवीचा प्रसाद आहे म्हणून तुम्ही खाल्लं तर ते भक्तीच आहे. तुम्ही पाणी पित असताल आणि जर तुम्ही जर भावना ठेवली की हे देवीचे चरण तीर्थ आहे आणि जर तुम्ही तर ते चरण तीर्थच झालं ते. तुम्ही झोपताना जर भावना केली देवीच्या मांडीवर डोकं ठेवून मी झोपले तर ती भक्तीच आहे तुमची. झोपणं सुद्धा भक्ती झाली तुमची. तुम्ही जर चालायला लागला, तुम्ही जर तुम्ही जर भावना केली मी देवीच्या मंदिरात चाललोय, ही दी ही जर भावना केली तुम्ही, चालणं सुद्धा तुमची भक्ती आहे. म्हणजे प्रत्येक क्रिया भक्ती ठरत जर तुम्ही प्रत्येक क्रियेत देवीचं ध्यान केलं तर. ह्या गोष्टीचा आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो ना. आपण कोणाची स्पर्धा केली ना काय केली आणि करत पण नाही, आणि मला त्याची आवश्यकता बी वाटत नाही. हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. तर आता काही माझे शिष्य आहेत, त्यांच्या काहींना वाटते की बाबा गुरुजी असं गुरुजी काही नाही, ते सोडून विषय काही फरक पडत नाही. आपल्याला काय फरक पडतो? जरी की आपली निंदा केली, नादस्ती केली, शिव्या दिल्या, शिव्या दिल्या आपण घेतल्याच नाहीत, देणाऱ्याने दिल्या पण मी घेतल्या नाहीत, तर राहिल्या कोणाकडं?
असं आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी जर शिकायच्या असतील तर तुम्ही वाचा चरित्र संतांचे, मग तुम्हाला ह्या गोष्टी शिक शिकायला मिळतील. कारण की सकाळपासून मला बऱ्याच जणांचे कॉल आले, त्या माध्यमातून मी त्यांना सुद्धा समजण्यासाठी हे सांगतोय, आपल्याकडे पाहिजे क्षमा, आपल्याकडे पाहिजे, आपल्याला वेगळ्या रस्त्याने चालायचं, आपल्याला चिखलफेक करत बसायला टाईम नाही आहे आपल्यापाशी. चिखलफेक करत बसायला टाईम घालवण्यापेक्षा आपण चार माळा आपल्या जपून होत्या, दहा माळा जपून होत्या, ते आपल्या उपयोगाला येणार. हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. पूर्ण कॉन्सन्ट्रेट करा देवीवरती, भैरवनाथांवरती, दत्तात्रय महाराजांवरती, विषय सोडून द्या सर्वांनी. मी जर सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला. धन्यवाद.